नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता आपण आलो आहोत कचेरी रोडवरील स्वयंभू गणेश मित्र मंडळ येथे. आपण बघणार आहोत कशा पद्धतीने या गणेशाची आरास आहे. बघू शकतो आपण, रस्त्यावर भली मोठी अशी लाइटिंग लावण्यात आलेली आहे. आपण आत जाऊन पाहणार आहोत गणेशाचं काय रूप आहे, कशा पद्धतीने गणेशाची सजावट केलेली आहे.
अभिमान विसरली आती, अभिमान विसरली आती.
बघू शकतो आपण, आपल्याला जसं दिसतंय यातून असं लक्षात येतं. बघू शकतो आपण, हा जो स्वयंभू गणेश मंडळाचा जो गणराज आहे, या गणराजातर्फे महाराष्ट्र पोलिसांना एक मानवंदनाच म्हणावी लागेल. कशा पद्धतीने पोलिसांच्या कार्याचा आढावा या मंडळातर्फे घेण्यात आलेला आहे बघू शकतो आपण. सर्वत्र पोलिसांच्या कामाची पोचपावतीच या मंडळाकडून देण्यात आलेली आहे. विविध घटनांमधील फोटोज या मंडळामध्ये लावण्यात आलेले आहेत. बघू शकतो आपण, एका बाजूला ॲम्ब्युलन्स, पोलीस, एका मार्केटचा असा देखावा इथे निर्माण करण्यात आलेला आहे. हे पोलीस स्टेशन आपण बघू शकतो, पोलीस स्टेशनची प्रतिकृती कशा पद्धतीने इथे सजवण्यात आलेली आहे. अतिशय गंभीर मुद्द्यावर या स्वयंभू मित्रमंडळा गणेश मित्रमंडळातर्फे प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. नक्कीच कौतुकास्पद आहे. बघू शकतो आपण, इथे एका बाजूला दांडिया खेळतानाचा एक गरबा ज्याला आपण म्हणतो खेळताना आपल्याला दिसत आहे आणि त्याच्या चहूबाजूंनी पोलिसांचे पोस्टर्स, आपण छोटे छोटे पोस्टर्स बघतोय. म्हणजेच सर्वच सणांमध्ये पोलिसांचं कर्तव्य किती महत्त्वाचं आणि किती जिकिराचं असतं हे दाखवण्याचा प्रयत्न यातून आपल्याला दिसतोय. बघू शकतो आपण. अतिशय कौतुकास्पद असं हे गणेशाचं दर्शन आणि आरास आपण पाहतोय.
अशाच आणखी काही गणेशांचं दर्शन आपण मशालच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी पाहत राहा MASHAL news network.